आमच्या आज राधिका किशोर ठाकरे ताईंना आज आम्ही मानाई मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि प्रचाराला चांगली सुरुवात केली आहे आणि जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे. आणि नक्कीच मी सर्व माणगाव ग्रामपंचायतच्या महिला असतील आणि माता भगिनी तरुण मंडळी असतील, आज राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आज जे जे विकास कामे पोहोचलेले आहेत त्या माध्यमातून आम्ही सर्वांपर्यंत जनतेपर्यंत मत मागायचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जनता आमच्याच पाठीशी उभी आहे. आणि आज मुख्यमंत्री लाडकी देवाभवानी जी लाडकी बहीण योजना चालू केली त्या सर्व माता भगिनींना माझी विनंती असणार आहे आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि आमच्या राधिका ताईला एक मत नक्कीच द्यायचं आणि त्यांना प्रचंड मताने विजय करायचा हेच मी सांगेन सर्वांना.
नमस्कार, प्रथम सर्वांना जय श्रीराम. आज आपण राधिका किशोर ठाकरे हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत, कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. <clears throat> आज मानाई मंदिर माणगाव इथे त्याचे दर्शन घेऊन आज प्रचाराला सुरुवात केली. सर्व कार्यकर्ते खूप प्रचंड उत्साहात प्रचार करत आहेत आणि चांगला प्रतिसाद राहिलेला लाभलेला आहे आणि चांगल्या प्रकारे इथे आपल्याला सर्वांचा सपोर्ट मिळत आहे आणि चांगल्या प्रकारे इथेशी आपल्याला मताधिक्य मिळेल अशी आपण आशा बाळगतो.
नक्कीच मला खात्री आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमल निश्चितपणे फुलेल, कारण किरण शेटच्या माध्यमातून आपण गेली दोन वर्ष पाहत असाल मोठ्या प्रमाणामध्ये असा भारतीय जनता पार्टीने सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे केली आहेत. साधारणतः सांगायचं झालं तर आपल्या या माणगावतर्फे जिल्हा परिषद वार्डमध्ये बारा एक कोटीची कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किरण शेटच्या माध्यमातून इथं झालेली आहेत आणि किरणदादांचं ह्या स्थानिक वार्ड असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांचं लक्षसुद्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या घरातूनच उमेदवारी मिळाल्यामुळे भविष्यामध्ये निश्चित ह्या वार्डसाठी मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी आपल्याला करताना येऊ शकतो आणि इथं ह्या ह्या ज्या वार्डचा मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास करताना येऊ शकतो.